नमस्कार, श्री स्वामी समर्थ. विवाह मंगलाष्टकाच्या वेळी वधूचे आई वडील उपस्थित नसतात, हे असे का कधी प्रश्न पडलाय का तुम्हाला? चला याचं उत्तर मी घेऊन आलेली आहे. हा एक प्रथेचा रूढी परंपरेचा भाग असून ही प्रथा कोकण या भागात खूप पाळली जाते. आई वडिलांना विवाह पाहण्यापासून मज्जाव करणे असा काही हा प्रकार नसून त्यामागे एक रूढी परंपरा आहे. विवाह लग्न सोहळा हा एक आपल्याकडे शुभ कार्य म्हणून बघितला जातो. हे शुभ कार्य चालू असताना वधूच्या आतल्या खोलीत देवक मांडले जातात. कोकणी भाषेत त्यास देवक असे समजले जाते. देवक म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घराण्यात मूळ देवता असते. आपापल्या घराण्याच्या रीतीनुसार अग्रक्रमाने त्यांची पूजा करण्यात येते. एखादा वृक्ष, फूल, पान, वेल, काही वेळा कोच्यासारखे जंगली फळ, मोर अशा पक्ष्यांची पिसं अशा अनेक गोष्टींपैकी एकाची आपल्या घराण्याचा रीतीप्रमाणे पूजा केली जाते. त्यालाच देवक असे म्हणतात. काही काही ठिकाणी यास कुळाची फांदी असेही बोलतात. याच देवकाच्या मुळाशी आपली कुलदेवता वास करत असते असा समज आहे. घरातील आपले हे शुभ कार्य व्यवस्थित व निर्विघ्नपणे पार पडावे, कोणतेही संकट येऊ नये यासाठी त्या देवाकडे साकडे घातले जाते. असे हे देवक फक्त घरातील ज्येष्ठ व्यक्तींकडूनच पूजले जाते. हाच त्यामागील मुख्य कारण आहे. शुभ कार्यात देवक हे बसवावेच लागते आणि एकदा का हे देवक बसविले की त्या घरातील कोणतीही व्यक्ती कोणत्याही अशुभ कार्याला हजेरी लावू शकत नाही आणि कोणतीही अशी घटना घरात जरी घडली तरी लग्न कार्य थांबू शकत नाही. एवढं महत्त्व आहे या देवकाचं. तर मग हेच लग्न कार्य चालू असताना मंगलाष्टकाच्या वेळी आई आणि वडील आतील खोली जिथे आहे देवक बसविले असते त्यासमोर हात जोडून, हे देवा महाराजा, हे कार्य नीट पार पडू दे रे बाबा, होय महाराजा, ही देवाला विनंती करून आपलं साकडं त्याच्यासमोर मांडत असतात.
एकदा काही देवक बसविले की प्रत्यक्ष देवच आपल्यात उपस्थित राहून आपल्या शुभ कार्याला आशीर्वाद देत असतो असा समज आहे. म्हणूनच सर्वजण बाहेर मंगलाष्टकांच्या वेळी वधू आणि वरासोबत असतात आणि आतमध्ये देवाला एकटं कसं सोडणार म्हणून घरातले ज्येष्ठ या नात्याने आई आणि वडील आपल्या मुलीच्या कार्यात कोणतेही विघ्न येऊ देऊ नको ही मागणी करत असतात. याच मूळ कारणामुळे विवाह मंगलाष्टकाच्या वेळी आई आणि वडील उपस्थित नसतात, त्यांना मज्जाव केला जातो असा चुकीचा समज देखील काही जणांचा असतो. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.